सभापती महोदय, या या लक्षवेधीच्या माध्यमातून माननीय श्रीकांतजी भारतींनी प्रत्येक ग्रामपंचायतीच्या समस्या आणि जवळपास सर्व समस्या या लक्षवेधीच्या माध्यमातून मांडलेल्या आहे. माननीय मंत्री महोदयांनी खरं म्हटलं की हे पाच सहा विभागाशी निगडीत असे सगळे समस्या आहे, पण जलजीवन मिशनच्या अंतर्गत, कारण ग्रामपंचायत मला असं वाटतं ग्रामपंचायत पाणीपुरवठा विभागाशी हे संबंधित आहे, पण हे जलजीवन मिशन माननीय पंतप्रधान narendra modi यांचा जे एक संकल्प होता की संपूर्ण प्रत्येक गावाला या जलजीवन मिशनच्या माध्यमातून जोडायचा, प्रत्येक हर घर में जल, हर हर नल में जल, आणि या माध्यमातून पण या हर घर में नल और हर नल में जल या योजनेच्या अंत या योजनेच्या माध्यमातून, कारण ही फार एक महत्वाकांक्षी योजना आहे, पण याच्यात काही अनेक समस्या आहे जे निश्चितच सगळे जे पाईपलाईन टाकण्यात आलेल्या मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात रस्ते खोदून हे पाईपलाईन टाकलेले आहे, पण ते रस्त्यांचं रिस्टोरेशन कुठेही झालेलं नाही आहे आणि ते डागडुगी कुठेही करण्यासाठी मला असं वाटतं त्या एस्टिमेट्समध्ये कुठेतरी कमतरता आहे किंवा त्या पाणी पा पुरवठाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो तिकडनं पळून गेल्यामुळे ते डागडुगी तसे तसे आणि रस्ते पूर्ण गावाचे गावचे रस्ते उखडलेले आहे आणि म्हणून या डागडुगी करण्याकरता आपण विशेष निधी काहीतरी उपलब्ध करून देणार काय? नळ असणार, पाईपलाईन किंवा पायपिंग यंत्रणा असली, ही एकदा कॉन्ट्रॅक्टरने सगळं करून जर चालला गेला, त्यानंतर जर याच्यामध्ये काही बिघाड आला, त्यामध्ये जर याच्यात काही जर नळ बदलायची असली, पाईप बदलायची असली, एखादा पाईप फुटला किंवा पंपिंग यंत्रणामध्ये काही प्रॉब्लेम आला, तर आपण या संदर्भात देखभाल दुरुस्तीसाठी काय उपाययोजना केलेला आहे? कारण कर्मचाऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात कमतरता आहे, या प्रकारचे जे स्किल्ड मॅनपॉवर गावात उपलब्ध नाही आहे, तर या प्रकारसाठी आपण काय विशेष उपाययोजना, ती योजना सुरू राहिली पाहिजे, याच्याकरता काय उपाययोजना करणार? तिसरा माझा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस ही पाणीपुरवठा योजना त्या एखाद्या संबंधित गावासाठी जर मंजूर करण्यात आली तर तिचा जो सूत्र आहे पाण्याचा, जो अनेक जागेवर नदी नाले नसल्या नसल्यामुळे तिथे आपण बोरवेलच्या माध्यमातून ती व्यवस्था करण्यात आली. समजा एखाद्या गावामध्ये जर तीनशे साडेतीनशे फूट जर आपण बोर खोद बोर जर नेली आणि जर वर्ष दोन वर्ष चार वर्षानंतर ते ग्राउंड वॉटर लेवल जर खाली गेलं आणि ती बोर जर ड्राय झाली तर मग त्याच्यावर काय उपाययोजना आहे, ती परत आपण बोर करणार का नाही, त्यानंतर काय उपाययोजना आहे? कारण ती संपूर्ण योजना ती या माध्यमातून ती फेल होऊन जाणार आणि कुठेही पाणी पुरवठा त्या गावाला मिळणार नाही आणि म्हणून या संदर्भात आपण काय उपाययोजना करणार आहे? तिसरा चौथा माझा प्रश्न असा आहे की त्या पाण्याची जी गुंत म्हणजे क्वालिटी आहे, म्हणजे जो पाणी पुरवठा त्या गावांमध्ये होणार आहे, त्या नळांमध्ये होणार आहे, त्याची पाणी पुरवठा पुरवठ्याची जी पूर्ण योजना आहे त्यात कुठेही क्वालिटी ऑफ वॉटर चेक करण्याची कुठेही सिस्टीम लावलेली नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात गळूळ पाणी या नळांच्या माध्यमातून त्या घरांमध्ये येतं आणि या पाण्यावरती, या गळूळ पाण्यावरती किंवा या क्वालिटी ऑफ वॉटर चेक करण्याकरता किंवा तो जर क्वालिटी खराब असली त्याला दुरुस्त करण्याकरता आपल्याकडे काय उपाययोजना आहे? आणि या सगळ्या पाणी पुरवठ्याच्या व्यवस्थेसाठी फार निधी अपुरा आहे. मला असं वाटतं या अर्थसंकल्पामध्ये त्या संदर्भातली एक अधिक वाढीव तरतूद या संदर्भात या जलजीवन मिशन करता करण्यात यावी ही मी विनंती करतो. दुसरा, जलजीवन मिशनच्या व्यतिरिक्तही ग्रामसेवकांच्या या उत्तरामध्ये सांगितलं आहे की सत्तावीस हजार नऊशे एकोणतीस ग्रामपंचायतीपैकी अठरा हजार सहाशे पंच्याहत्तर ग्रामसेवक आहेत आणि नऊ हजार दोनशे शेहेचाळीस पदे रिक्त आहे. म्हणजे तीस टक्के ग्रामसेवकांचे पदं या महाराष्ट्रामध्ये रिक्त आहे. आता मला हे समजत नाही की इतक्या मोठ्या ग्रामपंचायतीचं काम कसं चालतं. त्यात सांगितलं की आकृती बंद आम्ही सुधारणार वगैरे असं काहीतरी सांगितलंय, पण आकृती बंद सुधारणा सुधारित करण्याकरिता जी कारवाई आपण करणार, जे आपण आपल्या उत्तरात सांगितलं आहे, ते आपण कधीपर्यंत पूर्ण होणार, किती कालमर्यादा किती आहे, किती दिवसात ते पूर्ण होणार, हा माझा प्रश्न आहे. धन्यवाद.